दुर्गाशक्ती एव्हेंट्स"ग्रँड एक्झामिनेशन कम सेलला सोलापूरकरांचा भरघोस प्रतिसाद. दुर्गाशक्ती इव्हेंट्स यांच्या वतीने आयोजित ग्रँड एक्झामिनेशन कम सेल या विशेष प्रदर्शनाला सोलापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे प्रदर्शन दिनांक अठरा, एकोणीस, वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील प्रसिद्ध निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित करण्यात आले होते. या तीन दिवसीय प्रदर्शनात ज्वेलरी, लेडीज कपडे, इलेक्ट्रॉनिक साहित्य, सौंदर्य प्रसाधने, पारंपरिक लाडू, चकलीसह चवदार व्यंजन तसेच हस्तकला साहित्य अशा विविध प्रकारच्या स्टॉल्सने ग्राहकांचे लक्ष वेधून घेतले. सोलापूरकरांना सर्व काही एका छताखाली मिळाल्याने त्यांनी खरेदीचा आनंद लुटला. दुर्गाशक्ती इव्हेंटच्या आयोजकांनी सांगितले की, ग्रँड एक्झामिनेशन कम सेलच्या निमित्ताने सोलापूरकरांनी दाखवलेला उत्साह आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. पुढील काळात आणखीन भव्य स्वरूपात अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येईल. तर स्टॉलधारकांनी सांगितले की, सोलापूरच्या ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिला, विक्रीत चांगली चालना मिळाली आणि स्थानिक उत्पादकांना प्रोत्साहन मिळालं. या सेलच्या माध्यमातून एका छताखाली विविध उत्पादने व सेवांचा लाभ घेण्याची संधी सोलापूरकरांना मिळाल्याने हा उपक्रम यशस्वी ठरल्याचे स्पष्ट झाले आहे. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.
नमस्कार, मी रश्मी मुरगप्पा कन्नूरकर. माझ्या शॉपचं नाव आहे सन्निधी गार्मेंट्स. हे माझ्या मुलीच्या नावावरून मी माझ्या दुकानाचं नाव ठेवलेलं आहे. न्यूली आम्ही हे शॉप टाकलेलं आहे. ऑलरेडी आमचे दोन शॉप लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर या ठिकाणी आहेत. सध्या सोलापुरामध्ये मार्केटिंग पर्पज आणि लोकांची आवड या दृष्टिकोनातून आपण हे नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि माझ्या शॉपमध्ये सध्या आपण ऑफर ठेवलेला आहे. कोणतंही टी शर्ट घ्या तुम्ही, हा टी शर्ट फक्त पंच्याहत्तर रुपयाला आणि एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तीन. या व्यतिरिक्त designer dresses, palazzo, kurti set, night wears, shape wears, all type ladies, gents and kids wear आपल्याकडे अवेलेबल आहे. माझ्या दुकानाचं नाव सन्निधी गार्मेंट्स, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर या ठिकाणी आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर जो आहे nine zero two eight nine zero two nine zero two. आणखीन एक कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six triple zero three nine four one. या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण संपर्क साधून कधीही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.
साक्षी शास्त्री, पराग पराग कलेक्शनमधून बोलते. तर आमच्याकडे वेगवेगळे व्हरायटीज ऑफ कुर्तीज आहेत, लखनवी आहे, चिकनकारीचे आहेत, वेगवेगळे हँडवर्क डिझाईन आहेत. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. आणि प्लस आता आमचं इन्स्टा I D आहे पराग कलेक्शन, यामध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता तुम्ही हे चेक करू शकता, हँडवर्क आम्ही चिकनकारी देतोय. तर ह्याच्यावरती तुम्हाला flat twenty to thirty percent discount देतोय. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा, मला हे अ, बघायला भेटतील भरपूर सारे गोष्टी.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ सिरसट. सिद्धार्थ आर्ट्स नावाची एक संस्था आहे. त्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही सोलापूरमध्येच वॉल पेंटिंग, पोर्ट्रेट्स, लँडस्केप्स असे वेगवेगळे इतर चित्रांचे ऑर्डर्स घेत असतो, कामं करत असतो. सोलापूरमध्ये आम्ही cafe shop, two star hotel, three star hotel अशा हॉटेलमध्ये आम्ही काम देखील केलेलं आहे. आतापर्यंत माझे अ, काही सहकारी आहेत, माझे टीम मेंबर्स आहेत, आम्ही त्यांना मिळून सोबत घेऊन काम करतो. आता तुम्हाला जर बघायचं असेल तर बघायला भेटेल, काही पोर्ट्रेट्स आहेत, लँडस्केप्स आहेत, देवांचे चित्र आहेत, धार्मिक विठ्ठलांचं, परत नंतर ओशोंचं पोर्ट्रेट आहे आणि बुद्धांचे असे आम्ही धार्मिक चित्रे सुद्धा काढत असतो आणि वॉल पेंटिंगचे ऑर्डर्स वगैरे देखील आम्ही घेत असतो. जर कोणाला काम वगैरे करून घ्यायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. सिद्धार्थ आर्ट्स, कॉन्टॅक्ट नंबर घ्या triple seven three nine zero seven six eight five या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आर्य फूड प्रोडक्ट. माझ्याकडे प्रीमिक्सेस आहेत. इडली, ढोकळा, अप्पे, डोसा, मिल्कशेक ह्या सगळ्यांचे premix ready to e ready to eat पीठ हे मिळतील तुम्हाला. माझे पीठ हे सहा महिने तुम्ही स्टोअर करू शकता, त्याच्यात कीड अळी काही होणार नाही. तर एकदा फड फडकुले सभागृहामध्ये इथे स्टॉल आहे, एक्झिबिशन आहे, तर एकदा तुम्ही सर्वांनी येऊन भेट द्यावी, नम्र विनंती. माझा नंबर आहे eight seven double eight seven six nine two seven eight. आणि माझे प्रोडक्ट तुम्हाला अभिमान श्रीनगर येथे माझ्या घरीच मिळतील. सगळे होममेड प्रोडक्ट आहेत, सेफली आहेत. बिंदास एकदा ट्राय करून बघा सगळं.
माझं नाव तुषार अग्नूर आहे. मी म्हणजे की आपल्या सोलापूरमध्ये शॉप आहे, टॅटोचं शॉप आहे. त्यामध्ये आपण पेंटिंग, स्केचिंग, ब्लड पेंटिंग वगैरे सर्व सर्व प्रकारचे आपण आर्ट वर्कचे सर्व प्रकारचे आपण काम करतो इथं. ऑर्डर वगैरे स्वीकारलं जाईल आपलं तुमचं. आणि आपल्याकडे मेन म्हणजे ब्लड पेंटिंगसाठी खूप फेमस आहे आपलं टॅटो आणि ब्लड पेंटिंगसाठी. आपण टॅटोमध्ये पूर्ण ॲडव्हान्स वगैरे टेक्निक पूर्ण घेतलेलं आहे. त्या आपल्या शॉप दोन दोन आहेत. अं, एक फर्स्ट ब्रांच नवीपेठला आहे, भगवानदास कॉम्प्लेक्समध्ये. सेकंड ब्रांच एच एल कॉलेजच्या समोर आहे. तुम्ही दोन एकदा व्हिजिट करू शकता.
हॅलो गायज, मी आहे वैष्णवी नेल आर्टिस्ट. आपलं मी राहते सरगरवस्ती पोलीस स्टेशन इथे, तिथे आपलं स्टुडिओ पण आहे. बट मी आता एक्झिबिशन लावलीसनसाठी आम्ही पार्टिसिपेट केलो. तिथे मी फिफ्टी पर्सेंट ऑफर देणार आहे प प्रत्येक नेल नेल आर्टमध्ये. आणि अ, इथे आपण टेम्पररी नेल्स पण सेल करतात आहे. आणि मा आता हे सगळं खूप ट्रेंडिंग थिंग्स आहे, सो तुम्ही नक्की विजिट करा.
अ, नमस्कार, मी सोनाली शास्त्री. आज दुर्गाशक्ती इव्हेंटमध्ये आमचा स्टॉल आहे अ, शास्त्री एंटरप्राइजेसच्या नावाने. तर आमचा जो स्टॉल आहे तो इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स तर आहेतच आणि त्यावर अगदी पन्नास टक्के सूट आहे. तर हे जे आहे स्टीम आयर्न आहे, ते अगदी तुम्ही म्हणजे जर तुम्हाला एकदम अर्जंट बाहेर कुठे जायचं आणि प्रेस केलेला ड्रेस नाहीये, तर तुम्ही असे ते स्टँड करून अगदी लगेच तुम्ही प्रेस करू शकता. सेकंड थिंग, काचेच्या पण काही वस्तू आहेत, अगदी चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत, ज्यावर अगदी पन्नास टक्के सूट आहे. तर एकदा प्लीज व्हिजिट करा. आणि जो जो आमचा शॉप आहे तो ऑनलाईनच मी करते आणि विजापूर रोडला शॉप पण आहे आपलं. आणि अधिक माहितीसाठी उद्यापर्यंत हा स्टॉल आहेच, उद्या सकाळी दहा ते नऊ वाजेपर्यंत लास्ट आहे उद्या संडेला. आणि त्यानंतर जरी तुम्हाला पाहिजे असेल, हा आपला जो फिफ्टी पर्सेंट ऑफचा जो कन्सेप्ट आहे तो येत्या अठरा तारखेपर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत आहे. तर पंधरा ऑगस्टपर्यंत जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे nine five five two four five four two four six आणि दुसरा नंबर आहे seven triple six two seven six nine one zero. तर या कोणत्याही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
माझं नाव स्वाती शिरस्कर. माझं चप्पलचं वगैरे आहे आणि स्वाती ड्रेसेस वगैरे पण आहेत आणि माझे होलसेल रेटमध्ये चप्पल्स वगैरे पण आहेत, ड्रेसेस वगैरे पण माझे कॉटनचे ड्रेसेस, जॉर्जेटचे साडी वगैरे, शिफॉनची साडी, बांधणी साडीज वगैरे एकदम चीप रेटमध्ये तीनशे ते साडेतीनशेपासून स्टार्टिंग दीड हजारपर्यंत आहे. आणि आतापर्यंत माझं स्टॉल गोविंद श्री मंगल कार्यालयाला तीन ते चार वेळा झालं आहे आणि वेदा बँक्वेटला दोन ते तीन वेळा झालेलं आहे. हे फर्स्ट टाइम माझा इथं निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये आहे. राहायला शॉप वगैरे पण आहे. मी इकडे डीमार्ट जवळ, डीमार्ट आहे ना, धुळे सोलापूरचं डीमार्ट आहे ना, तिथे राहायला आहे बालाजी मंगल कार्यालयाजवळ. तिथं पण माझं प्लॅनिंग चालू आहे तिकडलं शॉप माझं तिकडं शिफ्ट करायचं, पण मी घरी राहून पण म्हणजे घरी पण बिझनेस करते.
नमस्ते, मी आदित्य फॅशन ज्वेलरीकडून आहे प्रेझेंट. इथे आपल्या इथे सगळं व्हरायटी आहेत. Earring, South Indian, western, one ग्रॅमची jewellery, bangles, हा ब्रायडल कलेक्शन तुम्हाला हे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, वेस्टर्न सगळ्यामध्ये मिळेल. आणि इथे खास करून आपण इथे फडकुले सभागृहामध्ये, सिद्धेश्वर मंदिरच्या जवळ आहे जे सभागृह, इथे आपण सेल लावलेला आहे. इथे दहा ते चाळीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट दिलेला आहे. तर सर्व माझ्या बहिणी वर्गांनी, माझ्या महिला वर्ग सगळेजण या इथे आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी आदित्य राखी स्टोअरमधून बोलते. अ, आपल्या इथे सर्व प्रकारचे राख्या आणि त्यासोबत कुंकू करंडा आणि राख्यांचे विविध प्रकार आणि प्रसादासाठी बाउल, देवाचे इथे प्रसाद आणि लक्ष्मी पूजेसाठी कॉईन वगैरे घालण्यासाठी कॉईन वगैरे आहेत आणि रंगोली, विविध प्रकारचे रंगोली मिळतील. आणि हे एक्झिबिशन सोलापूर येथील सोलापूर येथील फडकुले सभागृह येथे आयोजित केलेले आहे. हे फक्त तीन दिवसासाठी आहे. आजचा दुसरा दिवस आणि उद्या एक दिवस आहे. याचा सर्व महिलांनी पुरेपूर लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती.
नमस्कार सोलापूरकर, दुर्गाशक्ती इव्हेंट्सकडून आज जो आपण इथं एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेला आहे यामध्ये सर्व प्रकारचे स्टॉल आहेत. तसेच अक्षय ब्लड सेंटर यांचंही आपण रक्तदान शिबिर इथं भरवलेलं आहे. तर त्यानिमित्त खूप लेडीजनी येऊन आम्हाला सहकार्य पण केलं आणि ब्लड डोनेशन पण केलं, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद, thank you. आणि जर तुम्हाला कोणाला स्वतःहून ब्लड डोनेशन करायचं आहे, तुमचा बर्थडे आहे, मम्मी पप्पांचा बर्थडे आहे, तरी आपण ब्लड डोनेशन करतो. तर त्यावेळेस तुम्ही लक्ष्मीनारायण अपार्टमेंट, लष्कर इथे येऊन तुम्ही ब्लड डोनेशन करू शकता.